नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे, आजची तारीख 5 एप्रिल 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, आज पण काही विशेष एवढी आवक नाही. शनिवारचा दिवस आहे तरी पण आवक कोणत्याही प्रकारची वाढ नाही किंवा घट नाही. या ज्या लाईनी आहे, 1.5 ते 1.75 लाईनी या ट्रॅक्टरच्या झाल्या होत्या इकडं या शेडमध्ये. आणि त्या शेडमध्ये जर बघितलं तर निम्मीच लाईन आहे पिकअपची, गाड्यांची जर नग बघितले तर निम्मीच लाईन आहे मित्रांनो. जाणून घेऊ आज दुपारचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सकाळचे आणि दुपारचे दोन्ही बाजारभावामधील किती बदल झाला आहे का, बाजारभाव वाढला आहे की नाही ते बघायला मिळेल. आवक कमीच आहे मित्रांनो. चला जाणून घेऊ, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे, चोपडा आहे गुलाबी कलरमध्ये. कुठला आता कांदा?
जोपूर.
जोपूल चांदवड. काय भाव गेला आज?
1330.
1330 रुपये, 1330 रुपीज. बियाणं कोणतं काका आहे आपलं?
पंचगंगा.
पंचगंगाचं. माल कस का निघू राहील?
माल चांगला आहे.
भाव वाढतील का नाही, काय वाटतं?
कालच्यापेक्षा आज मार्केट डाऊन होईल.
कालच्यापेक्षा. ठीक, शनिवारचा दिवस असू नाही डाऊन आहे आज, आवक नाही त्या मानाने एवढी आज.
डाऊन. नाही ना, आवक कमी कालच्यापेक्षा.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. हा सुपर मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास 70-80 प्लस. किती गेले माऊली? तुमचा आहे का? 1600. कुठला आहे कांदा? जोपूळचा आहे, जोपूळ चांदवडचा 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 70-80 प्लस. हा बियाणं कोणतं काका आपले? प्रशांतचं बियाणं आहे,
घरगुतीच तयार करेल नाही.
घरगुतीच आहे का? माल कस काय निघाला?
माल सुपर.
म्हणजे लागवडीची ड्रीपवरती होते का आपली पारंपरिक पद्धतीने?
हा, आपलं वापेक्षित लागवड.
ठीक आहे, चालेल चालेल. 1600, 1600 झालं प्रॉपर. 1630, 1630 रुपये होईल. Quality super quality, highest quality, highest माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. farmasset करण निखाडे. 1280 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा चांगला माल आहे, जवळपास 55-60 प्लस आहे. कुठला आहे आता कांदा? बोयगाव. 1400 रुपये. कुठला आहे कांदा? बोयगावचाच आहे. 1400. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे आधी? पंच 12.5, 1250 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1250 रुपीज. कुठला आहे कांदा? बोयगावचा. 12.5, 1450 रुपये. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा? गुराळे. बियाणं कोणतं दादा? राई. हा किती गेला? तुमचा नाही का? हा किती गेला सांगा?
हा गेला 1405.
1405 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, लाल कलर मध्ये. कोणता आहे दादा कांदा?
कांदा घरगुती.
घरगुती बियाण्याचं आहे. कुठलं गाव आपलं? खडकोजर. ठीक आहे. 1325 मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस आहे. 1325 रुपीज. गाव कोणता माऊली? जोपूळ. 1300, 1326 रुपये. कुठला आहे आता कांदा?
जोपूळ. 1485 रुपये, 1500ला 15 रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? रेडगाव. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. 1300 रुपये. कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगावचा कांदा आहे. 1300 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा आहे. 1300. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते का काही? घरगुती. हा 1200 झाला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच आहे. 1200. गाव कोणतं? चिंचकी. 12 किती? 1236 रुपये मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा कांदा आहे. किती गेला? काय भाव गेला?
1375.
1375, 375 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
कांदा खेरवाडीचा आहे.
हा? मग मावस.
खेरवाडीचा कांदा आहे. कालच्या व्हिडिओ मध्ये नाही.
खेरवाडी 1376 रुपये. बियाणं कोणतं काका आपले?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला? 1370 रुपये. क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे. farmasset. गाव कोणता दादा? शिंदेबायाला. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा बुरका कांदा आहे. 1200 किती? 1200. गाव कोणतं? 1251 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ताजा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. आपला कोणता आहे का? हा किती गेला?
1300.
हा 1301 रुपये. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता माऊली? वडळी. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची उन्हाळ्याचा. किती गेला आज? 1200, 1285 रुपये. काय वाटतं आजचं सदा सरासरी मार्केट काय कालच्या पेक्षा?
डाऊनच आहे. काय निर्यात शुल्क कमी झालं तरी काही नाही, काही कमी करेल, वाढेल काही वाढेल.
वाढायला तर पाहिजे, पण आता आपल्या हातात असं सगळं.
निर्यात शुल्क कमी केला ना उलट भाव तर कमी होऊ राहील.
हा ना, आवक नाही हो, आवक नाही त्या मापात.
हा, असं आवक नाही, लोक थांबून गेले. अजून याची अंमलबजावणी नाही केली सरकारनं, त्याच्यामुळे लोक थांबून गेले जरा.
बरोबर. हा ठीक आहे. तरी साधारणतः काय मार्केट भेटायला पाहिजे सरासरी?
दोनच्या पुढेच भेटलं पाहिजे
2000च्या पुढं तर सरासरी काहीतरी भाव निघाला आपल्याला. म्हणजे नाही नाही, राहायला पाहिजे बा.
तरी आज का
काय भाव विकायला पाहिजे सरासरी कांदा?
तरी 2000 2000च्या आसपास.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हा किती गेला? 1460 रुपये. गाव कोणतं माऊली? खडकोजरचा आहे. 1460 रुपये. मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. 1280 रुपये. गाव कोणतं माऊली? तालुका देवळा. 1280 रुपये. बियाणं कोणतं काका आपले? गजाननचे. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा? नाही अजून. ठीक आहे. माल कस काय निघू राहिले? ओके. बाजारभाव वाढायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. 1281 रुपये. कुठला आहे आता कांदा? उर्दू चांदवड. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे.
1300 किती? 1314 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचे बियाणं कोणतं दादा? लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. किती गेला दादा? 1200. कुठला आहे कांदा? नारायणगावचा. 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. गाव कोणता माऊली? किती गेली गोल्टी तुमची? 850. चिंचखेड.
नाही नाही,
जोपूळ जोपूळ. 1266 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजाच कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
आम्ही रोज पाहतो.
रोज पाहते. धन्यवाद. 1271 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. गाव कोणता दादा? वडनेर.
1300 रुपये जाईल.
क्वालिटी गेली 400 रुपये आणि 1301 रुपये.
हा गेला का? 1300 रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? त्यांचा आहे का? मोडीचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. 1213. कुठला आहे कांदा? सोगरचा कांदा आहे. 1213 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. बियाणं कोणतं दादा? 1185 रुपये गेला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? उर्दूचा. किती राहिला लाल कांदा अजून? संपले. ओके, धन्यवाद. 799 म्हणजे 800 झाली गोल्टी. उन्हाळ्याची ना? कुठली गोल्टी? बाहेर.
1280.
1280 रुपये. कुठला आहे कांदा? बोयगावचा कांदा आहे. 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. बियाणं कोणतं आहे काका आपलं? 1240. कुठला आहे कांदा? दरसवाडी. ठीक. 715. ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचाच. किती गेला? 1274. कुठला आहे कांदा? ठीक. हा मीडियम साईज मध्येच आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1240. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची. ओके. काय गेला माऊल्या काका? काय भाव गेला? 1277. लालचा आहे का उन्हाळाचा आहे? उन्हाळाचा आहे. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ओके, धन्यवाद.
1260.
1260. कुठला आहे कांदा? सोपूळ चांदवडचा आहे. 1260. बियाणं कोणते दादा सांगता येईल का? ओके, धन्यवाद. लाल आहे ना? लालचा किती गेला? 1060 रुपये झाला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. गेली 814 रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक आहे. 825 रुपये. कुठली गोल्टी? शिंदबायाळ्याची.
1280. कुठला आहे कांदा? मोडीचा आहे. बियाणं कोणतं आहे? गजानन. 1151. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? दरसवाडी. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय बघायला दादा लाल? 1100, 1132 झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कुठला आहे दादा कांदा? आवरला का नाही अजून? ठीक. गोल्टी किती गेली?
696.
696. लालची ना?
हो, लाल.
कुठली गोल्टी?
शिरसना.
शिरसाने. कांदे आवरले?
नाही ना, चालू आहे ना.
आहे का?
चालू झालं मग.
ओके. काय गेली दादा गोल्टी? 830. कुठली गोल्टी? बोयगाव. तर मित्रांनो, सकाळच्या तुलनेत आता मार्केट जर बघितलं तर 5-50 रुपयांनी परत डाऊन आहे. आवकचा विचार करता आवक मापातच आहे. आवक कोणत्याही प्रकारची वाढ नाही, तरी पण मार्केटमध्ये अशी तेजी काही पाहायला भेटली नाही. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो 11, 12, 13 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. हायेस्ट काढले त्यांनी 1600 रुपयेपर्यंत हायेस्ट आणि सरासरी चालू आहे 12, 13, 12, 13. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.